तर ना तुम्ही प्लीज करून माझ्या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, जेणेकरून मला खूप मोठा सपोर्ट होईल तुमच्यामुळे. खूप मेहनत करूनच एक सगळं व्हिडिओ म्हणा किंवा खूप मेहनत लागते त्याला बनवायला. स्टँड लावायचं, नंतर कॅमेरा लावायचा, कॅमेरा स्वच्छ आहे की नाही तो पुसून घ्यायचा, नंतर तो लावायचा. आणि घरी कोणी नसतं, कारण की दीदी, हर्षू, दादू शाळेत जातात, त्यांचे पप्पा ड्युटीला जातात, मी एकटी. आपण जी रेसिपी करतो त्याच्यावर पाहिजे. अशी बारीक सारीक भरपूर असे कामे असतात. इतकी काळजी करणं पडती ना त्याची, तर लगेच खूप काळजी करणं. ते सगळं इतकं करायला ना 1, 1.5, 2 तास असे सहज निघून जातात की स्टँड लावणं, मोबाईल कॅमेरा स्वच्छ करणं, याच्यात त्याच्यातच 1-1.5 तास जातो. आणि तिथून पुढे आहे ना रेसिपी करायला सुरुवात करायला तिथून आणखी 2-3 तास जातात. आणि त्यानंतर पण थेंबलेनं कसं ठेवायचं, कोणतं छान वाटन, कोणतं नाही, तर असंच पूर्ण काळजी घेऊनच करणं पडते. आणि एडिटिंग असे तसे पूर्ण 6-7 तास असे मला पूर्ण ती व्हिडिओ एडिट करायला जातात. काही सोपं नाही एवढं करणं. पण मला वाटतंय का आता आपण आहे ना थोडीशी काळजीच घेऊनच करायला पाहिजे. आणि त्यात काय झालं, माग आहे ना माझी तब्येत 2 दिवस बरी नव्हती, तर मी रेसिपीचे सुद्धा व्हिडिओ टाकले नाही. तर आहे ना आज मला आहे ना दवाखान्यात जायचं आहे, कारण की माझा आहे ना डोक्याचाच प्रॉब्लेम, जास्त डोकं दुखतं आहे ना, तर मग डोक्यासाठी मला दवाखान्यात जायचं आहे. दवाखान्यात तर मी हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. प्रॉब्लेम आहे, पण मी ना चष्मा जास्त लावत नाही, त्याच्यामुळं डोकं इतकं दुखतं आहे ना माझं. तर आज मला आहे ना दवाखान्यामध्ये जायचं आहे आणि मी सरकारी दवाखान्यात जाणार आहे घाटीमध्ये करमाडला. तर पाहू आता तिथं गेल्यावर डॉक्टर काय सांगतात काही नाही. तर ताईंनो, मी खूप मेहनत करत आहे. प्लीज करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. आणि मेन म्हणजे तुमच्या मित्रपरिवार व नातेवाईकापर्यंत खरंच शेअर करा. की ज्यांना वाटतं का मोबाईल घेऊन बसते असं तसं, गावाकडे असल्यामुळं बायका नावं ठेवत असतात. तर चला जाऊन द्या, सोडा त्यांचा प्रश्न. आता तर मी माझंच व्हिडिओ करणार म्हणजे करणार, रोज करणार आणि मेहनतीचं फळ घेणार. आणि तुमच्याकडून मला सपोर्ट असावा हीच माझी एक कृपा आहे, कृपा. तर मी इतके व्हिडिओचा प्रयत्न करत आहे ना, तर मला ना एकच प्रॉब्लेम आहे का जास्त व्ह्यूज येत नाही, त्याच्यामुळेच मला थोडंसं नाराजगी वाटते. पण जाऊन द्या, कधी ना कधी मेहनत केली तर मेहनतीचं फळ भेटतंच असं मला अपेक्षा आहे. म्हणून मी या अपेक्षावर माझ्या व्हिडिओचा प्रयत्न करतच असते मी. कोणी काय.